हा सर जी बोलिए.
हॅलो, नमस्ते.
बोला बोला. नमस्ते नमस्ते नमस्ते.
काय म्हणता?
सांगा हुकुम.
काय परिस्थिती?
कांद्याची काय परत सर का भाव उतार.
व्हिडिओ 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 बघितले आजचे?
हा पाहिला ना.
आज आवक बी कमी झाली.
हा 225 गाड्याची आवक.
काल सुट्टी होती, आज आवक कमी झाली.
आवक जरी 300 350 पर्यंत राहिली का सर, मुद्दा असा आहे की जी ऑक्टोबरची लागवड होती तोच माल चालू आहे.
हम्म. हम्म.
ऑक्टोबर लागवड झाली, नोव्हेंबरला झाली, डिसेंबरला झाली, जानेवारीला झाली, 15 फेब्रुवारी पर्यंत लागवड चालू आहे.
हम्म.
15 फेब्रुवारी मी आजच पाहिला 15 फेब्रुवारीचा प्लॉट, मी शेतातच आलोय आज.
हो. <laughs> मी पण मी स्वतः लावली की 26 जानेवारी लावलो मी.
हा नाही जानेवारी ठीक आहे सर, फेब्रुवारी म्हणतोय मी तुम्हाला, 15 फेब्रुवारी.
<laughs> ठीक आहे, ठीक.
मग आता काय झालंय, जी लोक जी समजा जे हे पंडित आहेत कांद्यावर काम करणारी, कागदी पंडित, बरोबर आहे, हे काय म्हणते ते किंवा कांद्याची इतकं इतकं हेक्टरी लागवड जास्त झाली, बरोबर आहे.
हम्म. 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 आणि 55-60% लागवड जास्त आहे. हे रिपोर्ट गेला होता मागच्या आठवड्यात.
हा ठीक आहे. हा पण मी सांग,
आणि परत कालच्या आठवड्यामध्ये परत ते चुकीचा रिपोर्ट आहे म्हणून त्यांनीच सांगितलेलं आहे. म्हणजे
हो तो एक पत्रकार आहे ऍग्रो शिवारचा, तो ते त्यांनी ते विश्लेषण मांडलं होतं.
हा. हम्म.
ॲग्रोवनचा पत्रकार आहे तो, ऍग्रो शिवार त्याचं युट्यूब चॅनल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तो कायदे पंडित आहे, तो काय मेट्रिक टनामध्ये सांगतोय, खरीपाचा इतका आला, रब्बीचा इतका आला, बरोबर आहे.
होय. हा हा हा.
चायनाचं हे झालं, पाकिस्तानचं हे झालं, अफगाणिस्तानचं हे झालं.
अहो, मुळात तुम्ही निर्यात किती झाल्या ते तर बघा, निर्यात किती होतोय.
नाही तर काय निर्यात हा पार्ट वेगळा आहे,
बरोबर आहे की.
मुद्दा असा आहे साठवणूक हा पार्ट वेगळा आहे, लागवड आणि उत्पादन हा पार्ट वेगळा आहे. पण मुळात लागवड आहे का, लागवड जी त्यांच्याकडे मेट्रिक हेक्टर मध्ये त्यांच्याकडे जे आकडा येतोय महसुली किंवा कृषी विभागाचा, बरोबर आहे, तो आकडा कोण देतो त्यांना?
हम्म. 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 हम्म.
त्याची पद्धत अशी की तलाठी नोंद करतो. काय करतो तलाठी?
नोंद करतो.
कोण करतं तलाठी? कोणाचे तलाठी स्वतः शेतात येतो का?
नाही.
माझ्यासारखे जे गाव पुढारी असते किंवा मला विमा भरायचा आहे, आता मी डांगर लावला होता, बरोबर आहे, म्हणजे माझी डांगराची कुठं हे होती का, आता मला अनुदान येईन 40-50 हजार रुपये, बरोबर आहे.
हा. बरोबर. हा. <laughs>
माझी नोंद कायची होती, कापसाची आणि सोयाबीनची होती, ओके, हे सत्य आहे ना.
हो. हो. बरोबर आहे, अगदी बरोबर.
आता तसेच परिस्थिती काय झाली की कांद्याची ज्याची लागवडच नाही, ज्याला विमा भरायचा, जे चाबरे लोक आहेत त्या लोकांनी काय केलंय की कांदा न लावताच विमा भरण्यासाठी त्याची नोंद 7/12 केली.
हा हा हा. अच्छा अच्छा. हा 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 हा.
ते मान्य का तुम्हाला?
मागच्या वर्षी, हा बरोबर आहे.
हे फॅक्ट आहे सर.
अजून एक गोष्ट, अजून एक गोष्ट यावर काय माहितीये का, मागच्या वर्षी जसं बाजारभाव कमी झाले होते आणि नंतर शासनाने अनुदान दिला होता पर पर क्विंटल 400-500 रुपये.
हा,
मग त्यासाठी शेतकऱ्यांनी काहीतरी गेम केला असेल, काही लोक शेतकऱ्यांनी केलं असेल, काही नाही केलं असेल.
500 रुपये बरोबर. त्या तो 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 ते मुळात त्या 500 रुपयाचा अनुदानाचा नाही विषय, कारण तुम्हाला मार्केटला घातल्याशिवाय किंवा कुठल्या तरी फेडरेशनला घातल्याशिवाय तुम्हाला आता समजा माझ्याकडे एक 100 क्विंटल आहे सोयाबीन आहे, 100 क्विंटलला सोयाबीन चालली 4000, निर्यात म्हणजे त्याची शासकीय मूल्य त्याच्यापेक्षा 1000 रुपये कमी चालली, बरोबर आहे.
हा, हे मात्र खरं आहे. हो हो. हो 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 हो.
बाजार मूल्य त्याच्यापेक्षा जागतिक पातळीवर अजून 1000 रुपये चालली.
हम्म.
पण मी ती फेडरेशनला घातली का?
नाही.
नाही घातली तर मला पैसे मिळायला संबंधच नाही. सोयाबीन लावली, मी उत्पादन केलं, हे ग्राह्य धरलं जात नाही.
संबंधच घ्या. हो हो.
मग काही जे चाबरे लोक आहेत आमच्या मराठवाड्या किंवा नगर भागामध्ये किंवा पुणे भागामध्ये किंवा धुळे जळगावमध्ये, की कापसाचं जे विमा आहे सगळ्यात जास्त विमा आहे तो फळबागेसारखा कांद्याचा.
हम्म. हो. हम्म हम्म हम्म.
आता एक्झॅक्ट मला त्याचा आकडा माहित नाही, काय ते बघितल्यावर सापडेल समजा, पण त्याच्या खोलात जायचे काही कारणच नाही ना.
हम्म हम्म हम्म.
तर मुळात काही लोकांनी कांदा न लावता कांद्याची नोंद केल्यामुळं कांद्याचं हेक्टरी उत्पादन हे तहसीलला गेलं, म्हणजे तलाट्याकडे गेलं, तलाट्याकडून मंडलकडे गेलं, मंडलकडून तहसीलकडे गेलं, तहसीलकडून कलेक्टरकडे गेलं आणि कृषी सहाय्यकाकडून तालुक्याला गेलं, तालुक्याला जिल्ह्याला गेलं, जिल्ह्याहून विभागाला गेलं, विभागाहून राज्यावर आलं. आणि राज्याचं हे जे टोटल त्यांनी जी काढली, ते जे कोण शहाणा दीड शहाणा तो जे सांगतोय ना इतकं उत्पादन ते गलत आहे माझं, की पहिला आकडा जास्त आहे तशी परिस्थिती नाही.
केंद्राला. हम्म. हा हा.
हे सगळे आकडे पंडित आहेत.
अहो तेच पहिलाच पेपरमध्ये आलं की जवळजवळ 56.
नाही पेपरमध्ये नाही सर, ते ऍग्रो शिवार नावाचा जो माणूस आहे का,
हा ते. हा हा, ते पण आहे. आणि नाही नाही नाही, ते एक न्यूज आली होती 15-20 दिवसाखाली की केंद्राची एक टीम आली होती, पाहणी केली आणि या वर्षी 50-55% कांदा लागवड जास्त आहे. परत 15 दिवसाची गोष्ट होती. नंतर का आठवडा म्हणजे 4-5 दिवसाखालची एक न्यूज परत आली की ही जी काही आकडेवारी आहे, चुकीची आकडेवारी शासनाकडे पुरवठा केलेली आहे.
त्याच्यात 37% एक्स्ट्रा लागली, 70% कुठं कांदा कुठंही जास्त नाही सर, बरं का.
हम्म हम्म.
हे डोक्यातून काढून टाका. लोकाला काय हे म्हातारीला भेव दाखवायचा प्रकार आहे. हे जी व्यापार,
अहो तुम्हाला खोटं नाही सांगत, फेब्रुवारी महिन्यामध्ये काही असे लोक नालायक लोक होते की ₹15 ₹20 बाजारभाव होतील असं सांगत होते. आपण एकाच ठाम होतो.
अहो
तुम्ही पण सांगत होतो या वर्षी 30 रुपयाच्या खाली, या महिन्यात 30 रुपयाच्या खाली मार्केट येणार नाही आणि ते झालंच तसं. आणि हा बोला की बोला.
अहो अजून बी सर काय बरं का, मार्च पर्यंत बी मी सांगतो तुम्हाला, मार्च पर्यंत बी चांगला कांदा 25-30 रुपये विकणार आहे.
हो ना, बोला बोला. हम्म.
मी माझ्या मतावर ठाम आहे.
हो, नक्की नक्की नक्की, अगदी बरोबर.
काय जो क्वालिटीचं, मला एक सांगा सर, तुम्ही एक्सपर्ट क्वालिटी आजची किती, आजची 27 गाड्याची एक्सपर्ट ह्याला बांगलादेशला कालची 40-45 गाड्यापर्यंत गेले ते.
मी पर हो हो. हा. हो हो हो. हो हा आज.
आणि आजचा भाव 43 रुपये, 39 पर्यंत आलता, 38 पर्यंत आलता.
हो हो, बरोबर. हम्म.
किती 26 रुपये ते 38 रुपये, 39 रुपये.
त्या 2 महिन्यामध्ये तो 48 पर्यंत बी गेलता, बरोबर आहे?
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर. हो.
मग तुमच्या 48 गाड्या चालल्या, 30 गाड्या चालल्या, 45 चालल्या, 38 चालल्या, 50 पर्यंत गाड्या चालल्या. जर समजा 20 रुपये निर्यात मूल्य देऊन बी जर परवडत असेल, ह्याचा अर्थ कांदा पाकिस्तानला म्हणजे बांगलादेशला कमी ना.
हं. मग? बरोबर ना.
आणि दुसरी गोष्ट अशी की जे सुखसागर आहे, बरोबर आहे, सुखसागर जो बेल्ट आहे पश्चिम बंगालमध्ये, तो कांदा माझ्याकडे पश्चिम बंगालचा आजच माणूस डांगर न्यायला आलता, त्या संग एक तासभर बसलो होतो.
हो. हो. हां, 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 हां. हां, हां, हां.
तो कांदा एक्सपर्ट क्वालिटीचा नाहीये. तो देशांतर्गत पश्चिम बंगालला जी राज्याअंतर्गत जी रिक्वायरमेंट आहे, त्यांना जी मागणी, तेवढे भरती करणारा सुद्धा कांदा नाही.
अच्छा जी. हां, हां, हां.
आपला कांदा आज बी कांदा मला बांगलादेशाला जाताना तुम्हाला मी सांगतो, तो ना शिखरचा जातोय, तो ना इंदोरचा जातोय, मध्य प्रदेशचा जातोय तो, की ना तो तुमचा ह्याचा जातोय म्हणजे पश्चिम बंगालचा जातोय सुखसागरचा, किंवा MP मधल्या सागरचा जातोय.
हां, हां, हां. गुजरात. हं, हं.
तो माल कुठला जातोय? नगरचा जातोय. तो माल पुण्याचा जातोय.
हं.
तो माल ह्याचा तुमच्या गुजरात मधला ह्याचा जातोय, महुआचा जातोय, बरोबर आहे?
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां.
तुम्ही जरा बारीक लक्ष दे, मी बोलतो ह्याच्यावर, आणि मला उद्याच्याला फोन करा तुम्ही.
नाही, नाही, नाही. बरोबर आहे ना. हो, हो.
मग माल तो जर पश्चिम बंगालचा तुम्हाला एक्सपोर्ट इथं तुम्हाला काय पडायला लागले आज महाराष्ट्रातून माझ्या हिशोबाने 5 ते 5.5 6 रुपयापर्यंत एक्सपोर्ट लागतं इथून पश्चिम बंगालला.
बरोबर आहे की. हो, इथून लागतो. पश्चिम.
1700 किलोमीटर आहे. मी जिथं उभा बसलोय का आता जालना जिल्ह्यामध्ये, तिथून पश्चिम बंगालला जायला 1700 किलोमीटर, 1700.
हां, हां. हं, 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 हं.
540 मी डांगरची गाडी भरून दिली, 540 किंवा 560 किंवा 570 रुपये भाडे टनाला, बरोबर आहे?
हं. हं.
म्हणजे 5000 क्विंटलाला 500 म्हणजे 6000 रुपये जवळजवळ, बरोबर आहे?
5,000 हो. हो.
मग मला सांगा तुम्ही तिथं जाऊन समजा तुमचा इथं कांदा घेऊन नंबर 1चा कांदा 30 निघाला, 36 निघाला, तरी त्याला 4-5 रुपये राहायला लागलेत ना.
बरोबर आहे की.
5 रुपये राहायला लागले ना, 28 टनाची गाडी पैसे किती व्हायला लागले?
एक नंबर.
30 5 50, 1.5-1.25 लाख रुपये राहायला लागले, खर्च जाऊन लाख रुपये राहायला लागले गाडी मागे.
एका ट्रिप मग काय?
मग पैसे काय झाले सर ते? मग काय येडेत का व्यापारी? का विकायसाठी त्यांचं घरदार विकायसाठी व्यापार करतात का?
कुठलेही व्यापारी तोट्याचे व्यापार नाही करत हो.
आणि ते चुकीचं काय? मी शेती करतोय, मला 2 रुपये मिळाले, त्या चुकीचं काय? तुम्ही युट्यूबर आहेत किंवा शेती करतात, तुम्हाला 2 रुपये मिळाले पाहिजे, त्या चुकीचं काय?
नाही, नाही, बरोबर आहे की. नाही, नाही. हो ना.
शेवटी तुम्हाला संसार आहे, लेकरं बाळ आहेत ना, तत्वज्ञान सांगून पोट भरत नाही ना.
ते त्याच्या बरोबर आहे ना.
त्याच्यामुळं कांदा तुम्हाला मी सांगतो कुणी आणि एक एक आजपर्यंत आता जो कांदा चालू आहे हा कांदा लेट जो समजा खरीप आहे अजून तोच कांदा आहे, रब्बीचा कांदा चालू झालेला नाही.
हं. हं. हं.
जे 10-5 10-5 गाड्या त्या त्याच गाड्यात, बरोबर आहे?
हं, हं, हं. लाल कांदा ते पण ऐका, लाल कांदामध्ये आता सिंगल पत्ती आता ते टर्फल निघायला लागलाय, तशी क्वालिटी बी नाहीये मुळात.
आणि तो हा
मी तुम्हाला मागच्या याला गेलो होतो मी सोमवारी लाईव्हला, तुम्ही पाहिलं असेल की <chuckles> कसं कसं कांदा होतो माहित आहे का?
हो मी हो हो
त्याचं फक्त मार्केटमध्ये त्याचा रेट होता 28-29 रुपये होतं मागच्या सोमवार, आता मागील सोमवारी.
हा हम्म
मग त्याच कांद्याचं तोच साईज कांदा आणि ते कच्चा कांदा आणल्यामुळे 24-25 रुपये गेला.
हा, तरी शेतकऱ्याला कच्चा भाव वजन वाढतंय सर, लोकांना काय पैसे मिळायला लागलेत ना.
मग हे सर एवढं एवढं डिफरन्स पण नाहीये, वजनचं काही एवढं इश्यू नाहीये. परंतु मुळात बाजारभाव जो 5, 4-4, 5-5 रुपये अगर कमी भेटत असेल तर शेतकऱ्याचं नुकसान आहे ना त्यात.
वजन
आणि इतर शेतकरी त्याच्यामुळेच इतर शेतकऱ्यांना भाव कमी कमी पडतो ना.
सर मुद्दा असा आहे की शेतकरी इतका शिक्षित आहे का? शेतकऱ्याला ह्या विषयाचं ज्याला ज्ञान आहे, मागणी आणि पुरवठ्याचं जे चक्र असतं.
आपण आपण वारंवार सांगत आलेलं आहे की टप्प्याटप्प्यानं आता कसं भरपूर शेतकऱ्याकडे आहे कांदा वगैरे आहे, असं नाही म्हणून नाही. आता असंच कंटिन्यू तुम्हाला बाजारभाव पाहिजे असेल तर ज्याच्याकडे 1000, 2000, 3000 पेशव्या म्हणजे पाकिट कांदा असेल तर तुम्ही टप्प्याटप्प्याने आणा, जेणेकरून मार्केटमध्ये गर्दी होऊ नये. आणि हे पण माझं वैयक्तिक मत नाहीये, हे निर्यातदारांचं आहे, व्यापाऱ्यांचं आहे, चांगल्या अभ्यासकांचं आहे की टप्प्याटप्प्याने कांदा जर मार्केटमध्ये घेऊन गेला नक्कीच बाजारभाव मग स्टेबल राहतील आणि बाजारभाव कुठेच जाणार नाही. आणि तुम्ही असं माझं आव्हान आहे बरं का शेतकऱ्यांना की विनाकारण इतर युट्यूबच्या हे बघून घाबरून जाऊ नका.
अगदी बरोबर.
10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये.
नाही तुम्ही तर ते सुरुवातीपासून सांगताय ना, 10 आणि 15 विसरावं सर, चिंगळीच विकणार आहे 10 आणि 15. हा
<laughs> अहो चिंगळी 1200-1500 रुपये गेली आज, काय बोलताय?
सर, तुम्ही जे आता जे मांडलंय का 1000 पाकिट 1500 पाकिटावाला शेतकरी, तो शेतकरी टप्प्याटप्प्यानेच माल आणणार.
हम्म.
एक तुम्ही डोक्यात जो 1000 आणि 1500 पाकिट म्हणजे तयार करतो का?
हम्म. नाही हो, पाच नाही, 500-500 600-600 पाकिट तो लोड करतोय, दोन दोन ट्रक एका टायमाला घेऊन येतोय, बाजारभाव आहे म्हणून. नाही ना मुळात.
हो हो बरोबर आहे, पण त्याच्यामुळे काय होऊ लागलंय सर, हे पाठीमागचं जे साईज व्हाय ना त्याची, आणि एकत्र थंडी नसल्यामुळे साईज व्हाय ना, त्यामुळे माल ह्यो असाच पार ऑक्टोबर पर्यंत 30,000 रुपये राहणार आहे.
हम्म. <laughs> नाही ना.
पुढचा ऑक्टोबर म्हणतो सर. कसं आहे ह्याच्यात तुम्हाला तरकारीमध्ये कुठलाही मनुष्य पृथ्वी तलावावरचा शाश्वत धोरण सांगू शकत नाही.
हं, हं, हं.
हे मागणी आणि
बरोबर आहे ना. पुरवठ्यावर अवलंबून, बरोबर आहे की.
पुरवठ्याचा जो चक्र आहे ह्याच्यावर अवलंबून असतं.
चेक अगदी बरोबर.
पण कांदा काढायला सर, कांदा लागवडीपासून रान तयार करण्यापासून ते काढणी पश्चात जो व्यवस्थापन आहे त्याला खर्चच एवढा आहे सर,
हो ना.
त्याला लाख रुपयापर्यंत खर्च आहे 50,000 पासून ज्या त्याच्या परिस्थितीनुसार. त्याच्यामुळं कांदा लागवड बी प्रमाणात आहे, कुणी काही म्हणत असलं तरी
तेच तेच. काय सर मला सांग, ऐका की आता मार्च महिन्यामध्ये एकंदरीत बाजारभाव काय राहतील?
चांगला नंबर 1 कांदा एक्सपर्ट क्वालिटीचा 25 ते 30 रुपये राहणार
हो बरोबर.
आणि सर्वसाधारण कांदा 20 ते 25 राहणार. हा, आणि गोला गोलटीन ते 15 ते 20 राहणार, चिंगळी 10 ते 15 राहणार,
हम्म, ठीक आहे ठीक आहे. <laughs> बरोबर बरोबर, ठीक आहे.
असं माझं मत आहे.
नाही नाही बरोबर नाही नाही नाही.
ते चुकीचं बी असू शकतं.
असू शकते त्याला काय पुरवठा.
मी माणूस आहे आणि मी तरी शेवटी माझा जो अंदाज आहे का तो अंदाजच आहे.
हो नाही, खरंच आहे ना.
मी काय सर्वे केला नाही किंवा माझ्याकडे काही शासनाचा आकडा नाही, महसूल विभागाचा नाही, कृषीचा नाही.
पण मला जे दिसतं ते माझे डोळे शक्यतो मला धोका देत नाहीत. म्हणजे माझा आज माझ्या व्यक्तिगत जीवनात बी मी जो अंदाज मांडलेला आहे का, ते राजकारणात सुद्धा जर अंदाज मांडला तो फेल जातो.
<laughs> हां, हां, हां. नाही, नाही. आता आता आपण एवढे जेवढे प्रेडिक्शन दिलेले आहेत, आपण दोघी मिळून दिलेलं आतापर्यंत एकही खोटं झालं नाही आणि आपलं हां.
नाही, ते जुळतं मिळतंय. खोटं म्हणजे ते त्याच्याशी ते म्हणजे त्याला ते आपण जे चर्चा केली किंवा जे मत मांडले त्याच्याशी सुसंगत बाजार चालू आहे.
हो, तेच की.
अहो दिल्लीपासून देशातले जेवढ्या मंड्या आहेत का, आज बी 15 दिवस झालं दिल्ली मंडी आझादपूरची मंडी का.
मला तुम्हाला अजून एक गोष्ट, परवा मी मार्केटला गेलो होतो.
हम्म
2-3 व्यापारी भेटले होते मला.
हम्म
तुम्ही बघा म्हणलंय मला आता. काय बघायचं म्हटलो मी.
हम्म.
मग हां.
भाव कमी होणार म्हणलं
<chuckles> मग मी म्हणतो काय तुम्ही सांगत होते बाजारभाव राहील, स्टेबल राहील, असं राहील, तसं राहील. आता बघा पुढच्या आता डिसेंबर अखेरपर्यंत बाजारभाव काय राहतील. 2000च्या खाली राहील म्हटलं. ठीक आहे बघा बघू म्हटलो मी. मग मला खरोखर नंतर असं यांनी बोलले तसं वाटत होतं, कारण की आवक जशी भयानक वाढली आणि बाजारभाव ₹400-500 कमी झालं. मला वाटलं होईल बाबा 2000.
तर 350च्या पुढं कुठं आवक गेली हो, 340च्या पुढं.
हां, <chuckles> मग एक्झॅक्ट नंतर पहिल्या दिवशी तेवढं बाजारभाव पडला.
जिथं 1800 गाड्या होत्या सर दरवर्षी
नंतर ते का बाजारभाव उलट वाढत अजून ₹1-2 वाढत गेला, परंतु कमी काय झाला नाही नंतर.
सर, ते बाजार पाडते ते व्यापारी, पण त्यांना आवकच व्हायना त्या प्रमाणात.
मग बरोबर आहे ना?
आता मागणी माझ्या इथं बाजारात एक आज बी 30 रुपये कांदा आहे, म्हणजे 3-4 नंबरचा आज बाजारामध्ये.
हो ना?
आता ते माझा गडी गेलता बाहेर, नाही तर मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार होतो आणि तुम्ही म्हणले मी काहीतरी कामात आहे, तेव्हा तुम्हाला फोन लावला, तिथून बाजारातून फोन लावला होता मी.
अच्छा. <chuckles> नाही, नाही, बाजारात आहे ₹40 ₹45 सुपर कांदा आहे.
अहो तो कांद्याची क्वालिटी काय सर, काहीच नाही ना, तो गोला गुलटी नाही, चिंगळा आहे कांदा नाही.
<chuckles>
तुमच्या सोलापूरहून आमच्या इथं कांदा येतोय अख्ख्या मराठवाड्यात. बीडला कांदा नाही, जालन्याला नाही, संभाजीनगरला कुठं 1-200 पाकिट असले तर ते काय होतं तुमचं, समजा संभाजीनगरला माल येतोय बरं का, तो घोडेगाव, पारनेर, बरोबर आहे, अहिल्यानगर आणि तुमच्या सोलापूरहून माल येतो.
हो. <coughs> हं, हं. हं, हं.
इथं लोकलला माल कुठे आहे? माल नाही कुठं, डोक्यातून काढून टाका.
नाही, नाही, बरोबर आहे. चला ठीक आहे.
अख्ख्या मराठवाड्यात माल नाही, पाणी बी संपले साहेब. काय
आता जे काही जानेवारी महिन्यामध्ये मला काल एक न्यूज वाचत होतो मी, की आता हे खरं लावलेलं आहे जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी कांदा लावलात. एक तर थंडी कमी आणि दिवसेंदिवस पाण्याची पातळी खाली चाललेली आहे.
संपली संपली संपली.
हां, मग अशामुळं आणि त्यामुळे शेतकरी घाबरतात, की बाबा नंतरच्या काळामध्ये कांद्याची भरपूर आवक वाढेल.
ऊसाची लागवड खूप झाली.
अहो हां, ठीक आहे तुम्ही मान्य करतो मी हां, की बाबा कधी-कधी एक 20 ते 30% कांदा लागवड जास्त झाली. हां, मान्य करतो. परंतु उत्पादन व्हायला पाहिजे ना तेवढं. आता
कांद्याची लागवड बी जास्त नाही सर, तुम्हाला मी नम्रपणे सांगतो.
हां, अच्छा. हां.
आणि कांद्याची लागवड बी नाही, कांद्याची साईज बी नाही, कांद्याला वातावरण बी नाही.
हं, हं.
त्याच्यामुळं कांदा अख्खा दिवाळीपर्यंत ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत 30 रुपयाच्या आत चांगला कांदा एक्सपर्ट क्वालिटीचा.
म्हणजे एकंदरीत पाहिलं असं शेतकऱ्यांनी घाबरू नये.
काय संबंध आहे घाबरायचा?
<laughs> बस बस बस.
संबंधच नाही. सांगतो सर तुम्हाला मी अजून ह्याच्यात गमक काय ती.
Okay okay.
आतापर्यंत एक एक छटा कांदा स्टोअर झालाय का?
नाही नाही. तो हा हे मुळात माझा हाच मुद्दा आधीपासून होता. नाफेडने एक रुपयाचाही कांदा खरेदी केला नाही, कुठल्याही सरकारने केला नाही, राज्य.
नाफेड जाऊ द्या सर, नाफेड शासकीय एजन्सी जाऊन द्या, नाफेड आणि ते हे का NCR हे ते सोडून द्या.
हा.
व्यापाऱ्याने कुणी स्टोअर केला दाखवा मला.
आय जसा माल मार्केट असं शेतामधून मार्केटमध्ये आलो तसा डिस्ट्रीब्युट होतो इकडे तिकडे, परंतु कोणीच साठवण केलं नाही.
अहो त्याच्या पुढे सांगतो मी तुम्हाला. आता गुजरातमध्ये आता पुढच्या महिन्यापासून काय कुठं छटाक माल आहे?
नाही नाही, एक नंबर.
गुजरातचा माल आज मऊ आला आणि त्याला इथं 1.5 लाख 2 लाख 1,70,000 कट्टे असतील. 15 तारखेपर्यंत जवळजवळ म्हणजे नाही असं ह्या पुढच्या मार्चमध्ये जवळजवळ संपल्या जमा होणार आहे गुजरातचा कांदा.
हम्म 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 हम्म
सुखसागरचा कांदा एप्रिल पर्यंत असतो, पण ती लोकलचीच हे भागवितो, बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म
शिखरचा कांदा बी एप्रिल पर्यंत असतो, लोकलची जे भागवितो. MP मध्ये कांदा भरपूर आहे, बरोबर आहे.
हम्म हम्म
MP मध्ये कांदा भरपूर आहे, MP मध्ये थंडी बी आहे, बरोबर आहे.
हम्म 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 हम्म.
म्हणजे आपल्याकडे जरी थंडी नसली तरी उत्तर भारतामध्ये प्रचंड थंडी होती. काय काही शंका असण्याचं काहीच कारण नाही.
हो हो हो.
काही
परंतु ते तिकडे एवढी लागवड कमी आहे ना, तिकडे एवढी लागवड नाही ना आपल्या इकडे.
नाही नाही, आपल्या महाराष्ट्र एवढी नाही, पण महाराष्ट्राच्या 3 नंबरला गुजरात, समजा महाराष्ट्र, गुजरात, MP आणि राजस्थान हे चारच राज्य आहेत ना कांदा उत्पादक मेन.
हा. हो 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 हो.
आणि मग आता समजा तो पण निपाणी तुमचं हे तुमचा बेळगाव आहे, कर्नाटकचा काय गुलबर्गा आहे, हे लोकल बाजार आहे.
कर्नाटक थोडा.
हे किती बाजार आहे, ह्यानी काय परिणाम होतो? तेवढ्या 1-2 महिन्यापुरतं तेवढे बाजार 4-2 रुपयांनी कमी होते, पण मागणी ना ऑलरेडी तिथं बी तो खपतोय ना माल.
चालतं, कमी होते. आणि जसं उन्हाळा आला, उन्हाळ्याचे लग्न सराई वगैरे, उन्हाळ्यात कांद्याची खप जास्त होते.
अहो ते लग्न सराई म्हणा किंवा हे मांसाहार करण्याची संख्या वाढते, आपल्याकडे कंदुरी असतात, अनेक विषय त्याच्यामध्ये.
भरपूर भरपूर भरपूर. नाही राईट ना ग, मी एकंदरीत असं आपण स्टेटमेंट देऊ शकतो, शेतकरी घाबरू नये, बिनधास्तपणे कांदा तुम्ही.
नाही घाबरायचा विषयच नाही सर, तुम्हाला मी अजून सांगतोय.
नाही अहो खोटं नाही सांगत मी, जस्ट काल बघावं म्हटलं नेमकं युट्यूब वरती कांद्याची काय परिस्थिती, आपण जवळजवळ 15 दिवस झालं त्याचं अपडेट दिलं नाहीये, नेमकं काय होईल काय नाही.
पण
मग बघावं म्हटलं काय काय परत लोकांचं म्हणणं आहे. मग त्यामध्ये शेतकऱ्यांना अक्षरशः घाबरून टाका लागले. तर मी म्हटलं आता हे अक्षरशः शेतकऱ्यांना मातीत घालतात म्हटलो मी. मग आज ठरवलं मी आज संध्याकाळी यायचं म्हणजे यायचं लाईव्हला. पण तो त्याआधी तुमच्याशी चर्चा करावं म्हटलं.
चांगला कांदा सर, चांगला जो कांदा, हा
मग आता चर्चा केलो, माझं आणि तुमचं मत <laughs> एकच आहे. आणि संध्याकाळी येतो, तुम्ही पण या.
नाही मी
हम्म.
चालतंय ना, चालतंय मी
ओके, चला ठीक आहे, धन्यवाद, खूप खूप आभार आहे तुमचं.
Okay, thank you. त्यांनी काय फोन उचलला नाही, मी आता चार्जिंगला.